ते तिकडून घ्या बरोबर, तिकडे कचरा आहे.
हा घेतो ना.
मन लावून झाडा जरा.
हा ना.
अरे सरपंच, अ सरपंच, अरे ते छगनाला सांगताय का तुम्ही काही?
हां,
त्याला समजवा ना.
काहून काय झालं आता?
अरे तुला जास्तच मस्ती आलाय.
हो भो, अरे कुठे कुठे पाहू रे मी? हां, त्या छगण्याचा ताण घेऊ, त्या सुभ्याचा घेऊ की या बाईचा घेऊ?
आ? काय झालं?
काय नाही, तुला कशाला काय म्हणू मी. अहो भो, मला पहिले त्या सुभ्याचा मॅटर मिटू दे बरं गड्या तू.
मग मी तेच तर सांगतोय.
म्हणजे?
त्या सुभ्याला आहे ना, ते छगनाने भडकवलंय.
हां हां,
तुम्ही माझ्या घरकुल नामंजूर केलं पाहिजे म्हणून त्यांनी.
असं आहे का?
हां, आणि त्याला त्या थकबाकीचे पैसे भरायसाठी बी छगनानेच पैसे दिले ते.
असं आहे का?
हां
तो शेर आहे ना, मग आपण बी सव्वा शेर आहे.
हां.
लाव त्या सुभ्याला फोन, लाव तू फक्त.
सर.
का हो, किती झाले चहाचे?
अरे राहू द्या हो, काय
अरे सांगा, चहाचे किती झाले?
पाचशे झाल्या.
किती?
तीस रुपये.
तीस का? हां, चला.
पोलीस आकाश काय झाले बरे आपल्या गावात?
तो पांडू आप्पा नाही का आपल्या गावातला, त्याचं पोरगा आहे ना ते पोलीस झाला ना तो.
हा, अरे बापरे, चांगलं नाव काढलं पोरग्यानं.
अरे मग काय, किती पोलीस भरतीची तयारी करत होता मग तो.
<laughs> हाव ना हाव ना. बरं ते जाऊ दे, सरपंचाला काय खीर करून सोडा पाहिला का?
कस काय
<laughs> तो सुभ्या आहे ना, त्याला भडकावून त्याला आलं सरपंचाविरुद्ध.
चांगले हातपाय धुवून माग लागले मग तुम्ही सरपंचाच्या.
अरे आपला शब्द ऐकत नाही म्हटल्यावर जीवावर येणार का? रोज तीन टाइम डोकं खातो घरी जाऊन, सकाळ दुपार संध्याकाळ. <laughs>
अरे बापरे.
नाचू ओढणी हा
मामा, सरपंचाचा फोन आला ना.
आलता का?
मग
<laughs> म्हणत असेल थांबून जाय भाऊ, चार सहा महिने करून देतोय गटाराचं काम, उपाध्या नको आणू, रावड्या करत असेल, सोडू नको खाल्याले.
नाही हो मामा, सरपंच कितला चांगला आहे आपला.
हा जखमाऱ्याला चांगला आहे.
अरे हाव ना मामा, खरीच चांगला आहे.
हा कस काय
अरे तो आता मला बोलला म्हणे आजच करून देतो म्हणे गटाराचं काम तुझे म्हणे.
असं आजच काम होतं का रे?
हाव ना मामा.
अरे हे सरकारी काम तुला समजतं का? दोन दोन तीन तीन वर्ष होता नी, असं आज काम होतं का लगेच सांगल्या बरोबर?
नाही ना मामा. अरे सरपंच इथला चांगला काय बोलला मालूम आहे का मला?
हा
म्हणे मी मा पैशातून करून देतो म्हणे काम. खरीच ना मामा. मामा अ मामा, आज दुपारी उद्घाटन आले या बरं मग आपल्या गटारच्या.
हम्म
मामा मामा उद्घाटन आले या म्हटलं आज दुपारी गटारच्या.
हम्म
अरे ऐकून येऊ राहिलं का?
हाव रे हाव रे हाव रे, ऐकू येऊ राहिलं रे, हाव रे.
अरे बापरे, अरे मामा, अरे का बरं मार लागते ना मामा.
आ का कानात भुकूर आला आल्या म्हणजे मूर्ख आहे का तू?
अरे यार चांगली गोष्ट सांगतोय मी.
आ चांगली गोट सांगू राहिला झाला, कानात चार चार दार भुकूर आलाय माया.
आता मग मा गटारचं काम करतोय तो माणूस म्हणून सांगतोय मामा.
सांगतोय.
दुपारी ये जाण मग उद्घाटनाला ये ना.
अरे वै रे घरी वै रे.
अरे हाव ना हो मामा.
हाव ना हाला मूर्ख.
हो बाबा, सरपंचानं गेम पलटवला ना आपल्यावरच उलटवला.
हाव गेम पलटाईन तो. ऐकलं नाही का?
काय?
<laughs> स्वतःच्या पैशाला बांधून देतोय म्हणे गटार.
अहो स्वतःच्या का गच्ची माल दाबेल त्यानं.
माल दाबेले.
मग त्यानं शेत घेतलं, हां घर झालं त्याचं, आणि काल दोन म्हशी घेतल्या.
हा म्हशी बी घेतल्या,
आणि मला म्हणेन तो काल माझ्याकडे ये म्हणे कामाला ये.
म्हशी चाऱ्याले.
मग
मग काय सांगलं तुला?
मी नाही सांगलं भाऊ, मला वाटलं तुम्ही बोलसान.
नाही रे येडा, हाव सांगायला पाहिजे होतं तुला.
अरे मला वाटलं तुम्ही बोलसान भाऊ, आपण मित्र आहे त्याच्यामुळं नाही.
हे चुकी करली तुला. अरे हाव सांगता, मसाडा आहे ना, बाहेर घेऊन जाते, बाहेरच्या बाहेर सौदा करून टाकते ना.
हां जाऊ द्या, ते शालक्याच्या वाड्यात बांध बांधेल त्यांना आता.
शालक्याच्या वाड्यात बांधले आहे का?
हा.
<laughs>
कोणाची म्हैसान कोणाला उठ बस झालं पण ताणे झाला जीवाले. काय सरपंचाने बी ताण लावून दिला मामा, काय माहिती हा. यो काय गोष्ट बे.
आटप रे शालक्या लवकर <laughs> कर दे रे मला मग काम रे. काय पोरगी आहे चला <laughs> वैना घरी. <laughs> चला बटाव तुम्हाला ना मस्त ताजा ताजा माल देतो मी. हे काय आणि कोल्ड भूस खाऊ राहिले तुम्ही. <laughs> चाल तुला शेतात मस्त ताजा ताजा माल देतो. वाय वाय का विचारतीये कर मजा. <laughs> हारलं तुला एवढ्या विचार ताजा. <laughs>
हम्म. अरे बाबा हो.
आ
अरे ते आपले पैसे का देतोय?
पैसे <laughs> गेलो ना.
हा मग
अरे एवढं महत्वाचं काम चालू आहे तुझं, <laughs> त्याच्यावर कॉन्सन्ट्रेट कर जरा. <laughs> पैसा पैसा काय कर तू? <laughs> हा
अरे गरज आहे बाबा मला पैशाची.
गरज आहे पैशाची, मला बी गरज आहे, मग मी मागतोय तुले. <laughs> असं नाही चालत. असं कोणाला पैसा मागणं तुला चांगलं वाटतं का? त्या अजून पैसे घेऊनच गुन्हा झाला आला मग तर. हा
झक मारली बाबा पैसे दिले तर.
अरे अशी लांबणीला अशी हा पैसा का माणसापेक्षा मोठा आहे का येड्या? <laughs> इन्स्पेक्टर साहेब <laughs> घराकडे चालले?
हा
हा मला बी येणार होता घराकडेच. <laughs> तो पांडूचा पोरगा आहे ना बरा.
बरोबर.
<laughs> तो वडील आणि मी एकाच शाळेत होतो.
<laughs> एक नंबरचे ढ. <laughs> तुझे वडील फार अवगुण आहे. <laughs> काहीच यायचं नाही त्यांना. पेपरात माझं पाहून पाहून लिवायचे. <laughs> मी फार बुद्धिमान, चतुर, चलाक. <laughs> मी नपास झालो की ते पण व्हायचे, पाहून पाहून लिवायचे ना. <laughs> पण तू चांगला निघाला, पोलिसात लागला म्हणे तू.
हे का कंडक्टरचे कपडे का बाबा?
नाही नाही, पोलिसाचे दिसताना. <laughs> नाही, मी ना कसं म्हणलं बा, तब्येत लयच बारीक आहे, मग कसं काय लागला तू असं? पैसे गिसे भरले असतील.
अरे रिकाम्या गोष्टी नका करा, बसा सोडतो तुम्हाला, बसा.
<laughs> तुझे वडील आता शेती नाही करत का बरं?
करताना हे काय शेत आमचं मका लावलाय.
हे तुझं शेत आहे का?
हा मग
अरे वा, फार सुंदर आली मक्का तर.
हो बसा.
<laughs> आणि ते मक्कामध्ये काय दिसतंय बरं ते तिकडे?
काय याची डोबड तू इथं आले आले हा आले आले हा या बाईची डोबड तू इथं आले हा आले हा हाय उय आले हा उय उय उर्रा.
<laughs>
अरे बापा, पुढे बी आता कच पडणं होतं रे बापा.
अरे आले हा उय उय
ओ बापा रे.
आले हा आले हा हाय उय आले हा उय उय उर्रा.
गाडी बोला रही है शीटी.
ए आले हा उय उय.
<laughs> माय वहिनी तर चावी गेले राव गेली का? <laughs> कर भाऊ, काय म्हैस होती काय?
म्हैस होती.
<laughs> नुकसान झालं काय?
हाव ना, कवाची घुशील होती काय माहिती.
कोणाची होती काय माहीत?
तेच तर
मला वाटतं सरपंचाची गाणू दे.
सरपंचाची.
हा <laughs> ते ना रोजच घुसत जाईल ते. <laughs> तो काही ध्यान नाही द्या सरपंच. <laughs> त्यात लोक आहे ना त्याला चांगला दम नाही देणार ना, त्यात लोक अशीच मोकाट फिरीन ते म्हैस.
हा
<laughs> त्याला एकदा चांगला चमकाडला ना तो ठिकाणावर येतो.
चला त्याच्या घरी जाऊ आपण.
<laughs> चला चला
सरका मागे सरपंच
<laughs> चा सरपंचाच्या घरी.
दम देऊ आपण त्याला, दम द्याशिवाय ऐकणार नाही तो.
<laughs> हा मार सांग का काय त्याले,
नाही नाही पाहू, जेलमध्येच टाकतो त्याले.
चांगला चमकार जा त्याले. <laughs>
बापरे, अशी उपाधी आली मग ते.
हम्म.
अरे पण का रे गोशाली, अरे तुला का नुसती दोन दिवस म्हैस सांभाळताना आली?
मी बरोबर बांधून ठेवली होती, पण ते कसे काय सोडली मलाच माहिती नाही.
अरे काय बरोबर बांधून ठेवली होती म्हणतो गड्या. अरे चांगल्या गाठा बांधता ना.
बरोबर काटा बांधल्या होत्या ना.
का वा ते म्हैस कुठे आहे, काही दिसून नाही राहिली.
म्हैस ते ए शालिकच्या वाड्यात बांधेल आहे ना, बांधेल आहे. जाय तू कर काम. हो भाऊ. अरे बापा, या आमच्या घरच्या अवदसाला माहीत पडलं ना तर उपाध्याचा मळच निघते माय. तिच्या भावान दिल होती ते म्हैस. बापा हे कसं काय आलं?
बापा,
का हो? अरे जनावर सांभाळतायत आणि कशाला घेता तुम्ही जनावर?
कशाला घेता?
काय झालं साहेब?
काय झालं? अरे तुमच्या म्हैसनं किती नुकसान केलं माझ्या शेतात.
किती केला मा समोरचा विषय.
माई माई म्हैस तुमच्या
हा मग नुकसान झालं ना,
हा मारताय काय मग?
शेतात घुसल.
सात आठ हजारचं नुकसान करलं म्हैस ना.
मारताय काय मग? <laughs> नुकसान केलं ना या शालक्याच्या शेतात बांधल्या दादा त्या म्हशीनं. हा याची बी चुकी तिच्या यानं ध्यान ठेवायचं काम नाही का याचं.
कोणी हो?
मारताय का काय मग त्याले?
कोणाचं नाव सांगू राहिला बे तू? हा चांगला म्हातारा कोतारा मै नाव सांगू राहिला का?
अ बापा रे, ओ बापा रे, ओ बापा रे, हा ओ बा साहेब तुमच्या समोर, तुमच्या समोर.
हा काय बे तू मै नाव सांगू राहिला? तुम्ही पाहिला का मले?
अरे ओ बापा काही इज्जत नाही रे बाबा साहेबायची.
अरे दादा बनतो का? चाल.
मै ना कशा नाव सांगू राहिला मग?
मी तर मारून बसता. मी जर पोलीस असता ना मी डायरेक्ट सपासप डोक्यात मारून बसता त्याच्या.
अरे हा दादा बनतो, चाल पोलीस स्टेशन मध्ये चाल. बस गाडीवर
मी तर डायरेक्ट कोंडून ठेवता त्याले जेलमध्ये.
बस, मागे बस.
पोलीस असता तर पुढे ऐकून घेत.
मै नाव सांगू राहिलाय,
कोण तो त्याला पोलीस स्टेशन मध्ये.
मी तर सोडताच ना त्याला सहा सात वर्ष.
मी बी
मै नाव सांगतो मला पाहता नाही
तुम्ही तर एकदम डोक्यालाच हात लावून बसून गेले. काय आता ढोर येते म्हैस आहे, तिला कोणा सांगलं शेतात जायचं? आ ते का काय आपल्या हातात आहे का?
अरे पण त्या पोलिसाचाच वावर दिसा का तिले बी?
हा काय ताण नका घ्या. मले काय वाटतंय माहिती आहे का,
हा
तुम्ही ना त्या शालक्याचं घरकुल कॅन्सल नाही करू आले. त्याच्यानं हे इग्न येऊ राहिलं तुमच्यावर.
एवढे इग्न येता का पण कोणावर? हां काय?
हा एक काम करा तुम्ही, तुमच्यावर आता इग्न नको पाहिजे असतील ना, त्या शालक्याचं घरकुल कॅन्सल करून टाका तुम्ही.
हां मी मेलो बी ना त्याचा घर कॅन्सल नाही करणार.
असं आहे का? आ देव तुमच्यावर नवीन इग्न ना आणो हीच ईश्वरचरणी प्रार्थना आहे आता. हा चला मग. ओ बाप्पा रे बाप्पा रे.
शालिक
हं?
साला घर बसल्याच उपाध्या येता रे मावर.
काय ताण घेतो सरपंच, चालूच राहते आता. काय ते धुराला कोण सांगलं काही आता ते का आपल्या हातचं काही?
ओ बापा रे,
पाहू आता काका काय म्हणता काय नाही. चला तुम्ही आता इकडे. अरे सरपंच तरी कोण बसले?
अरे काटा घुसला रे मा पायात.
काटा बसला तुम्ही रस्ता सोडून त्या कुपट्यात काय चालू फिरता?
अरे मला काही उमजून नाही राहिलं. त्या पोलिसांना साल्यानं किती झापलं मला.
चला तुम्ही त्या काकाकडे चला, तो काका सांगेन आता काय करायचं ते.
हा साहेबराव भाऊच काहीतरी मार्ग काढीन रे भाऊचा.
चला.
हो भाऊ शालिक कुकडे दिसतो साहेबराव भाऊ, पाहिन जरा
हां तो तिकडे
दे ना मग आवाज दे ना.
काका, अरे इकडे या, इकडे झाडाकडे.
अरे चाल्या गाड्या साहेबराव भाऊ,
इकडे या, इकडे.
पाय का उपाद आली झाली तुम्ही.
तुम्ही बी काय एक एक उपाध्या आणता भूमा भोवती. मग हे शेताचे कामं पाहू का तुमच्या मागे फिरून उपाध्या पाहत? जनावर सांभाळता येतानी ना तर घेऊ बी नाही माणसानं.
अरे आता जनावर घेणं बी गुन्हाच झाला भाऊ. अरे का मी ना सांगाल तर तिले जाय व घुसत्याच्या वावरामध्ये. अरे या शालिकलेच सांगेल होतं मी ना बांधतो ते म्हैस, यानं का बरोबर गाठ बांधल ती की नाही बांधल ती काय माहीत. आणि घुसली बी त्या त्या पोलिसाच्या वावरात घुसली. साला पहिलेच तर माझी घ्यायचं त्याले, त्याचं बंदूक आहे म्हणताला आहे. मला जीव घाबरून राहिला बाप्पा.
अरे सरपंच आहे ना रे बापा, एवढा नको घाबरत जाऊ ना.
पाय
हां, गाव सांभाळ ना तुले. तू तर नुसतं एवढू शाक ना थरथर बुडायला लागला बापा कसा.
ते माहिती ना पडतं, पण ते काय झालं माहिती आहे का, ते छगन्यानं सांगलं ते की ते सरपंचाची म्हैस आहे म्हणून त्यांनी.
छगन्यानं सांगलं?
हां.
अरे यांबाड्या हो, छगन्यानं सांगलं नाही ते, त्यानंच म्हैस घालली असेल ते शेतात.
त्यानं घालली शिंगात आहे
मग
साहेबराव भाऊ. तो तर म्हणे अजून बी कॅन्सल नाही केलं ना, असे इग्न येतच राहतील म्हणे.
का हो, आपली गाडी पाहिली का तुमना?
हा मग एकाच नंबर जबरदस्त. आपण बसून नाही आले का तिच्यावर शेतातून? <laughs> हा
अरे तवा नाही हो, त्याच्यानंतर पाहिली का?
त्याच्यानंतर त्याच्यानंतर पाहिली मी ना ते कुठेतरी.
कुडी
मा ध्यानात नाही राहिलं, कोणीतरी लोटताना दिसलं मला रात्री. मी ना म्हणलं बी, म्हणलं का हो सरपंच कुठे लोटत नेत आहे?
याद करा.
अरे हा सरपंच रात्री ना सरपंच लोटत घेऊन चालले होते. तुम्ही काही पेट्रोल गिट्रोल आणायला काही पंचर काढायला पाठवलं होतं त्याच्यासोबत गाडी.
हो, चोरी झाली माझी गाडी.
चोरी झाली पाय रे, पोलिसांच्या गाड्या चोरी उराल्या. <laughs> आपू कोणाच्या भरोशावर रे, <laughs> आपलं काय चोरी होईल बाबा सरपंचाच्या घरी
हो, सरपंच आहे बा.
तडी आहे.